नमस्कार. आजपासून पद्मजा नावाचा यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. माझं नाव Padmaja Sandbhor. यावर मी माझ्या स्वलिखित कविता टाकणार आहे. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे आशा, जी मी दहावीत असताना लिहिली होती. कविताचं नाव आहे आशा. जीवन आहे ऋतुरंग बदलण्याचा, इथे खेळ आहे लपंडावाचा. या खेळात अनेक निराशा, पण नको करू तू हारण्याची भाषा. निराशेत शोध तू आशा. जीवनाचा एक रंग आहे निराशा, पण जगण्याचा रंग आहे आशा. दुसरी कविता माझी, जे माहेरच्या आठवणी लिहिली आहेत मी. माहेरच्या खूपच आठवणी आहेत आणि खूप छान छान आहेत त्या. माझं माहेर ग सोनं, कवितेचं नाव माहेरच्या आठवणी. माझं माहेर ग सोनं, तिथं शिवाचं ग ठाणं. तिथे मंदिर आहे सोमेश्वराचं आणि रामेश्वराचं, आणि त्याच वाटेने पुढं आहे घर माझ्या भावाचं. किती किती आठवणी सांगू माझ्या माहेराच्या. संत्रा, सीताफळ, बाभळी, बोरी, चिंचा आणि जांभळं हा सगळा रानमेवा माझ्या माहेराचा ठेवा. बैलपोळाला तोरण बांधून आंब्याचे गोठा सजत असे. पहिला मान ओवाळायचा आमच्या सर्जा राजाला मिळत असे. नागपंचमीला तर वेगळीच मजा, झोक्यावर झोके झुलत असत. शिवरात्रीला तर मंदिराची आरास, खाऊ खेळण्याची दुकानं, बैलगाड्यांची शर्यत, देवाचं दर्शन आणि साबुदाण्याची खिचडी, सगळंच असायचं खूप भारी. बालपण तर एवढं छान. बाभळीच्या शेंगांचे पायात घालून पैंजण, शेणाच्या नवरा नवरीच्या खेळाने सजायचं सारं अंगण. वडिलांचा धाक भारी, त्यामुळे मी खेळायला असायची मैत्रिणीच्या घरी. अजूनही आठवतं मला तो मैत्रिणीच्या घरचा दामट्याचा लाडू. एक लाडू खाल्ला की पोट व्हायचं भारी. करंजी, लाडू, चकली तशीच राहायची सारी. शाळेत गेल्यावर येताना पावसात भिजायचो. ओढ्याला पूर आला की सोडवायला गावकरी यायचे घरी. शाळेत जाताना सोनतरवाड्याच्या शेंगा सोलून त्यातले बी खायचो आणि शाळेतून येताना कुटेच्या हॉटेलमधील भेळ, ती मजाच न्यारी. अजूनही खूप आठवणी आहेत, संपता संपत नाही. नुसत्या आठवला तरी मनाला सुकून मिळतो. नमस्कार, धन्यवाद.